टॉस इथे उड उडवला जातो. दुसऱ्या फेरीतील पहिली लढत तीन षटकांची लढत असेल याची नोंद घ्या. लांबाची व लांबाची वाडी ब टॉस जिंकलाय मला वाटतं आणि सध्या थांबता येते. मला वाटतं त्यांचा ग्रामसेवक रजेवर आहे, ते आल्यानंतर जरूर. यस, आणि सध्या ते मला वाटतं खुटा मोडायला गेले. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय दाखल होत असताना पाहायला मिळते ती म्हणजे ओम साई कुंभाळे संघाकडनं केतन आणि निलेश ही सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली आहे. पाहावं लागेल आता ही जोडी कशा प्रकारे कामगिरी करेल. यांच्या मग नको लागू फुकाट तू शेंड्या पुढची पाहावं लागेल. प्रभाकर गोलंदाजी ट्रॅक वरती आलाय. षटक क्रमांक पहिला हाताळण्यासाठी हा निश्चित जर पाहिला निश्चित ओमसाई कुंभाळे हा संघ मॅच जिंकण्यासाठी नाही आहे तर एक एन्जॉय आणि खऱ्या अर्थाने सातत्यानं असलेले क्रिकेटवरती प्रेम आणि आवड यासाठी खऱ्या अर्थाने हा संघ स्पर्धेमध्ये सहभागी होऊन खेळतोय. निश्चित खोलवर टप्प्याचा चेंडू होता, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न जमलं नाहीये. हा चेंडू इथे डॉट, कारण की सातत्याने फिरकीचा जादूगार ज्याच्याकडे अचूक टप्पा आहे तो म्हणजे प्रभाकर गोलंदाजी ट्रॅकवरती आपण पाहतोय. पुढचा मॅच मध्ये फटका इथे चांगला आहे, परंतु काय सांगायचं आहे पुंजा नंदरून गड्यावर पळा नाही तर काय सांगायचं पुंजावर गडी गुतायचा आणि बॉल पुंजाच्या बाहेर जायचा. पुढची मॅच मध्ये खऱ्या अर्थाने आपल्याला एक मोठी लढाई, मोठी रंगत पाहायला मिळणार आहे. प्रभाकर गोलंदाजी मार्क होती तयार या मॅच मध्ये. येणारा चेंडू कशा प्रकारचा राहील. धनाजी आलाय सध्या जर पाहिला पुढची मॅच आहे त्यांची. इथे स्टेप आउट करून खेळलाय जरूर क्षेत्ररक्षक बॉल मागे जयराम धावतोय. एक सिंगल इथे कंप्लीट झाली. बघता बघता एकच सिंगल कंप्लीट होईल. आता मात्र संघाची टोटल तीन धावा धावफलकावरती. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. यावेळेस हो फटका चांगला आहे, निबार दणदणीत खणखणीत. चड्डीवाल्या बॉल नीट सांभाळ, फांगुलटेच्या तिकडे काट निघालेला, पटकन घुसला ना तर कार्यक्रम बिना असल. आज चष्मा आपला बाजूला व्हायचा आणि गडी पंक्चर.
एकंदरीत आपण पाहतोय आता मात्र या चार धावा फार महत्वाच्या होत्या, चार चेंडू टाकले गेले. चला क्षेत्ररक्षण करणार टीम आपल्याला पंधरा मिनिटे सॉरी बारा मिनिटात तीन षटकं कंप्लीट करायचे. फुलटॉस बॉल स्क्वेअर लेगला इथे फटका सजून ठेवलाय. एक क्षेत्ररक्षक इथे पप्पू बॉल मागे धावतोय. बघता बघता एक धाव कंप्लीट झाली, दुसरीचा प्रयत्न दोन धावा. Yes, good running between the wicket. या दोन धावेच्या मदतीनं संघाची टोटल नऊ धावा. ज्या धावफलकावरती सचिन वाघ जर म्हटलं सध्या त्याला खालून काही खेळपट्टी दिसत नाहीत, त्यामुळे सध्या ते टेकडीवर आहेत, हरकत नाही आहे. परंतु सातत्यानं म्हटलं निश्चित इथे संधी आहे. मधुकर बॉल खाली आणि इथे चुका होणार नाही. पहिला धक्का, पहिल्या षटकाचा खेळ समाप्त. आकाश मैदानात दाखल. खेळाय आकाश पण कपडा नानाचा. वा काय भाडा काय दिलाय आजच्या दिवसाचा, काय ठरलाय भाडा पाहावं लागेल. मला वाटतं इथे गोलंदाजी ट्रॅक वरती आपण पाहतोय मधुकर. वैयक्तिक पहिल्या संघासाठी दुसऱ्या षटकासाठी मधुकरच्या हातामध्ये चेंडू सोपवला गेलाय. पाहावं लागेल मधुकर कशा प्रकारची कामगिरी करेल या मॅच मध्ये. स्ट्राईक एंड वरती सलामीचा फलंदाज आपण पाहू शकाल तो म्हणजे आहे केतन. इथे खोलवर टप्प्याचा चेंडू, क्षेत्ररक्षण बोलावू पाट्या माट्या गोट्या. आणि विनंती असेल लांबाचीवाडी बस संघाचे सर्व खेळाडू स्टेजच्या डाव्या साईडला बेडरूम नंबर दोन मध्ये या, तिथे जनाने तुम्हाला कॉल केला आहे, लगेच या. निश्चित चांगलं क्षेत्ररक्षण, स्पीडअप राहू द्या. मॅच थोडीशी थंडावताना पाहायला मिळते, परंतु थंडावून चालणार नाहीये. लांबाचीवाडी बस संघाचे सर्व खेळाडू आपल्याला विनंती आहे समालोचन कक्षाच्या डाव्या साईडला आपण सर्वांनी एकत्रित जमा. फटका चांगला आहे, सचिन वाघ आहे, चुका होणार नाहीये. होम डिलिव्हरी, घरपोच सेवा, जाग्यावरती झेल आणि फलंदाज बाद. नका त्याची काळजी घ्या, बाकी मॅच बघू आपण, पण त्याची काळजी घ्या. फुकाडा अजून पेनल्टी लागायची. यावेळेस मैदानात फलंदाज दाखल होत आहेत दिलीप.
याला झटका येतो काय पाहावं लागेल, त्याला आयुर्वेदिक वाला धावायला लागेल. इथे मोठा फटका. हॅलो, इथे यावेळेस चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. संघर्ष बॉईज कपाचीवाडी क्रिकेट संघाकडनं हा चेंडू डॉट. पाचवा चेंडू मधुकर तयार. पुढे येऊ ना, तू ये होत जा. इथे काय सांगायचं आहे, त्यांचा काय नियम आहे ते सांगतील मॅच हारायची हारायची, बरं शेडकवून दे. एकंदरीत आपण पाहतोय पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न. एकंदरीत एक सिंगल आली. शेवटचा बॉल या षटकातील शिल्लक आहे. शेवटच्या बॉलवरती कामगिरी कशी राहील या मॅच मध्ये ते मात्र पाहणं फार महत्वाचं राहील. फटका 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 फसलाय अतुल की दीपक. काय नाही सध्या काही कॅच सुटली, यातलं काय दुखणं होय. मॅच तशी आहे ना, नाही तर मग काय सांगायचं, मारंदा काढ भुसा, मारंदा काढ भुसा. परंतु अगदी आपण पाहतो निश्चित षटक क्रमांक दोन, दोन षटकांचा खेळ समाप्त झालाय. संघाची टोटल धावफलकावरती आपण पाहतोय तो म्हणजे बारा धावा, बारा चेंडूचा खेळ झाला गेलाय, बारा धावा. आज सचिन वाकला मला वाटतं संधी मिळत नाही. आज त्यांना गोलंदाजी जरूर कुठेतरी गोलंदाजीसाठी त्याला दिलं गेलं नाहीये. राहुल आलाय, चार मिनिटांमध्ये राहुल षटक तुम्हाला समाप्त करायचे याची नोंद असावी. आपण पाहतोय गोलंदाज राहुल गोलंदाजी मार्क होती तयार. ओहो, इथे फटका चांगला आहे. सातत्यानं ज्याच्याकडे हात बॉल घुसवायची आणि हात बॉल बाहेर काढायची, फुल जादू. हा चेंडू डॉट. येणारा चेंडू पुन्हा एकदा गोलंदाज तयार राहुल. यावेळेस हो फटका इथे जरूर, क्षेत्ररक्षक आलाय. काशा रे काशा काय तुझा तमाशा. चांगलं क्षेत्ररक्षण होताना पाहायला मिळालं. एकंदरीत मोठाले फटके येत नाहीयेत. एक चांगली रणनीती, चांगली गोलंदाजी जी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाज तयार. किडनी फेल, किडनी फेल. काय बोलायचं, रात्री बर्थडेला चिकन खालानकडी जड झाला. यावेळेस इथे फटका चांगला आहे अतुलच्या डोक्यावरून. सहा धावांसाठी लैला की मजनू. हा बॉल मजनू आणि लैला म्हणजे काय सांगायचं आहे, उसा सकाळ बुंदा आणि बुंदा सकाळ मूळ, सगळा कार्यक्रम विनाश. हा षटकार. वीस धावा धाव फलकावरती. यावेळी देखील मोठा फटका खेचलाय, क्षेत्ररक्षक आहे.
चौकार चौकार आला म्हणजे कुठेतरी आता धावा येत आहेत. संघर्ष बॉईज कपाजीवाडी टीमकडनं थोडीशी चुका होत आहेत. या चुकांचा कुठेतरी धावफलकावरती काही अभाव होणार नाही, परंतु जेव्हा जेव्हा आपण आत्मविश्वास खालावतोय तेव्हा मात्र या चुका टाळणं अनिवार्य राहील. जयराम बॉलवरती पोहोचलाय, एक सिंगल इथे कंप्लीट झाले. क्षेत्ररक्षण चांगलं, एकच सिंगल. त्या काल पळात माहिती आज स्ट्राईक जी आहे तो एंट्री पेडायची आहे त्या पाच चॅप्टर का. यस, एकंदरीत जाऊया आता पुढचा चेंडू, शेवटचा बॉल या षटकातील. काऊ कॉर्नर झोन मध्ये प्रभाकर डीप मध्ये आहे. एक सिंगल इथे कंप्लीट होईल आणि सिंगलच्या काय पळून आता तुला फायदा नाही, दुसऱ्या वरील तू खालच्या आळेल काय आहे त्या खालच्या आळेचा गडी वरच्या आळेल निघणे भानगड नाही. यावेळेस आपण पाहतोय षटक क्रमांक तीन येथे संपुष्टात आलं, शेवटचं षटक. आणि मला वाटतं शेवटच्या षटकासाठी कुणाला पाचारण केलं जाईल, मला वाटतं काशीनाथ या जयरामला दिलं जातं की काय, पाहावं लागेल. सचिन अतिशय स्लो गोलंदाजी ज्याची आपण पाहणार आहोत या मॅच मध्ये, कारण की त्याची गोलंदाजी म्हटली तर तिखट वेगावरती सातत्यानं पाहत असतोय या मॅच मध्ये. खोलवर टप्प्याचा चेंडू होता, जमलं नाहीये. दीपक बॉल पर्यंत पोहोचलाय. एक सिंगल इथे कंप्लीट झाली आणि सिंगलच्या साह्यानं आता मात्र संघाची टोटल सत्तावीस धावा. पाच चेंडू अजून शिल्लक आहेत. पाच चेंडूसाठी अडीच मिनिटं दिली गेले सचिनला. इथे बॅटची कडा आणि विकेट किपर काम न केलं फिनिश. एस यावेळेस पादीर मैदानात दाखल. एंट्री वसूल फेडण्यासाठी खऱ्या अर्थाने त्यांच्यावरती आता खास जबाबदारी आहे. काय सांगायचं आहे, पाहावं लागेल. क्षेत्ररक्षणाचं जाळं विणलं जातं, परंतु गरीब गडी आहेत म्हणून काय नाही. ते सांगता काल बॉल मारा फुकार हॉलेंडरला तरास, स्कीम सोडले. परंतु आता पाहावं लागेल. ना जाओ थांबा मग माझा तू. इथे अजून एक धक्का. I love you, oh my God. काय सांगायचं, घराचे पत्रे वाऱ्याने गेले उडून आणि आमचे I love you रावांचे टकले आले पडत पुढून. भयानक काम आपण पाहतोय. आता कशा प्रकारची कामगिरी केली जाईल, कुठेतरी बॉल कमी राहत चाललेले आहेत, पाहावं लागेल. सचिन गोलंदाजी ट्रॅक वरती येणारा चेंडू कशा प्रकारचा राहील. तीन चेंडू शिल्लक आहेत. मजबूत पैसा रे गड्याचा. सचिन तयार.
बेकार सुपला नाही ना, गडी तसाच आहे तिकडे गुतल्यासारखा. काय सांगायचं आहे हो, काय नाही. दादाभाईचा पीए होता तो, आता सस्पेंड केला त्याला आणि सध्या त्याला कंदाली करायला सोडलाय. काशीनाथ होता, बॉल खाली जमलं नाहीये, झेल ड्रॉप झालाय. आता येणारा चेंडू यावेळेस चांगला चेंडू, डॉट बॉल. लांबाची वाडी ब आणि मडवाडी सगळ्या शांत राहा जरासा, पंधराच मिनिटं फक्त, पंधराच पाहावं लागेल. शेवटचा बॉल, फुलटॉस बॉल, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु निश्चित hard luck team Om Sai Kumbhale, good luck team Sangharsh boys Khapachiwadi. विजय संघाचे अभिनंदन, हारलेल्या संघाचं गोडसं कौतुक. फक्त दहा मिनिटाचा ब्रेक राहणार आहे. चला संघर्ष बॉईज खपाचीवाडी सेकंड साठी ओम साई कुंभाळे टीमची मात्र निश्चित आपली वाट पाहते.
हॅलो, लांबा चवडीवाले, दहा मिनिटं ब्रेक आहे, थांबा सध्या.